पक्षी सारे उठलेले, सकाळचे सहा वाजलेले आहे आणि आकाशामध्ये बघा चंद्रकोर मस्तपैकी चंद्राची जशी कपाळावर आपण जशी लावतो चंद्रकोर अगदी त्या पद्धतीने. आणि आज सोमवार, तर माझं हे सगळं बाहेरचं वगैरे झाडून सगळं झालेलं आहे. झाडांना पाणी द्यायचं काम चालू आहे आणि आजही सकाळचं पाणी आलेलं आहे. तर आज काय केलं मी, पानं इथं आणूनच सगळे गोळा केले. तर म्हटलं बरं यांना आच्छादन राहील, कारण नळी पुरत नाही, दिवसभर पाणी नसतं. मग पाणी दिल्यानंतर मग हे पाणी उडू नये म्हणून मी आता याच्यावर अशीच पानं ठेवलेली आहे. रात्रभर इथं झाडांना पण नळी लावलेली होती, पण आता इथं पण मग अशीच पानं ठेवलेली आहे. त्याच्यामुळं काय होईल की पानं पाणी उडणार नाही लवकर, म्हणजे मग मला नंतरच्या याला पाणी द्यायला सोपं होऊन जाईल. आता हे इकडं लावलेलं आहे, आता हे झालं आहे भरून, याचं आता उचलते मी. आणि इथं पण तसंच केलेलं आहे, इथं पण पानं ठेवून दिलेली आहे, म्हणजे बाकीचे उद्या याला लावता येईल. तो गुलाबाला मस्त गुलाब आलेली आहे बघा, छान, अतिशय सुंदर. चला मी आज भोपळ्याची भाजी बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मूग डाळ भिजत घालते. आता याच्यामध्ये मी काय केलं, एकदा धुवून घेतली. आता याच्यामध्ये पाणी टाकून भिजवते. अर्धा एक तासामध्ये ही मस्तपैकी भिजून जाईल, तोपर्यंत बाकीची कामं करते. जसा माझा चहाचा म्हणजे माझा दिवस उजळतो कसा खाण्यापिण्याच्या गोष्टीमधलं पहिलं चहा, तसं पिल्लीचं बोंबलापासून सुरुवात होती. आणि हे भाजीमधले बोंबीले, तर आता म्हटलं की आता हे हिलाच द्या. तसं मी काल केली होती ही भाजी, आज नाही, तर तिच्यासाठी ठेवले होते. म्हटलं सकाळ सकाळी हिला काय द्यावा, तर हा हा प्रश्न पडणारच आहे, म्हणून मग तिच्यासाठी राखून ठेवले होते दोन तीन बोंबील. आणि तसंही तिला काल मी बाजारातून गुडीशेव आणि भेळ आणली होती. आता ही भेळ संपली, याच्यातली भेळ खाल्ली तिने, गुडीशेव राहिलेली आहे याच्यात. तर आमच्या पिल्लीचे काही चोचले कमी नाही आहे आणि तिला असंच लागतं खायला, बोंबील, भेळ आणि तेलामधली पोळी, म्हणजे तेल लावून पोळी लागते तिला. तशी ती खाणारच नाही. दूध पोळी दिलं ना तर ती खात नाही, तसा डबा तशी ठेवून देते. शेजारची मांजर येऊन खाऊन जाईन, पण ती अजिबात तोंड लावत नाही. ती दुधाचा प्रश्नच येतच नाही. दूध पिलं तर क्वचित पिती ती, बोंबील खाल्ल्यानंतरच असं आहे. ते नुसतं दूध लागतं तिला. पण कसं आहे, माशांवर कधी दूध पिऊ नये म्हणून मग हा नियम तिला पण असेल ना, म्हणून मग मी तिला दूध देत नाही.
चला आता पाणी अजून टिकून आहे, कारण लाईट टिकून आहे. लाईट बंद करते आता, सकाळ झाली. हाय हॅलो नमस्कार. चला सव्वा सात वाजलेले आहे आणि मी म्हटलं पहिलं भाजी करून घ्या. मला बनवायची आहे पळी पापड. एव्हाना तर माझं <laughs> बटाट्याचे पापड किंवा चकल्या असतात ते इतकं लवकर झालं पण असतं, पण आता चालू आहे आता हळूहळू. म्हटलं चला तर ते काय पटकन होऊन जाईल आणि पहिली भाजी करा आणि मग आपण त्या पापडाच्या कामाला लागावं. इकडं मी काय केलेलं आहे, भोपळा आहे तो सर्व चिरून घेतलेला आहे आणि आता मला दळायचा आहे, मसाला काढायचा आहे. तर हे याच्यामध्ये आहे शेंगदाणे आणि मिरची यांचं वाटण करते. तर अशा पद्धतीने वाटण केलेलं आहे. तेल टाकलेलं आहे, यामध्ये जिरे, मोहरी, लसूण टाकला. लसूण आता तळल्यानंतर हा कढीपत्ता टाकून देते. बरोबर कोथिंबीर उडतच कढीपत्ता किती. आता यामध्ये मिरची आणि शेंगदाणे टाकले होते ते पण सुद्धा आता भाजून घेत, तेलातच छानपैकी भाजून घेते, कारण मी हे भाजलेच नव्हते, मग आता याच्यातच भाजून जाते. आता त्यांचा तो मसाला मस्तपैकी झालेला आहे. आता याच्यामध्ये भोपळा टाक देते टाकून, सगळं चिरला होता तो, त्याच्यातलं मधलं मधलं काढलं होतं आणि हे जे कडेकडेचं आहे ना तेवढंच घेतलेलं आहे मी, मधलं बी बी एक पण नाही घेतलेलं. भोपळा खायला आरोग्याला चांगला असतो, फक्त एवढंच का तो आधी खाऊन पाहायचा. खूप वेळा प्रत्येक वेळेस भोपळ्याची भाजी करताना सांगत असते की आधी सुरुवातीला कापायच्या अगोदर खायचा, कडू नाही लागला तर मग करायची ती भाजी. आता छान परतून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये सारी मूग डाळ टाकून देते. तसं बिना मूग डाळीचं पण छान होतं. याच्यात मी काय हळद टाकत नाही आहे, बिना हळदीचीच ही करणार आहे. थोडासा रस्सा धरणार आहे मी याच्यात. आता यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता याच्यामध्ये शिजण्यापुरता पाणी टाकत आहे.
चला, हे काही खूप वेळ शिजण्याजोगी नाही आहे, लवकर शिजून जाईल. मूग डाळ तर आपण आधीच भिजवलेली आहे त्यामुळं. तर आता याच्यावर झाकण ठेवते आणि शिजायला देते ठेवून. थोडासा रसा धरणार आहे मी. तशी खाल्ली तरी काही नाही, कारण जास्त मी तिखट केलीच नाही आहे. तर चला त्याच्यावर झाकण ठेवते आणि थोड्या वेळाने लगेच भेटते. ही भाजी झाल्यावरच आता मी तुम्हाला दाखवते. चला, माझे धुणं आणि भांडे सर्व झालेले आहे. आता पाहूया म्हटलं तोपर्यंत भाजी पण झालेली असेल. तर भाजी शिजत आलेली आहे तोपर्यंत आता याला काय पापडाच्या याला हातच लावता येणार नाही. ही भाजी घेते बाजूला करून. तर हे बघा, आता मी एवढ्याचे पळी पापड बनवणार आहे. आता ह्याच्यासाठी मी बटाटे पण वापरणार आहे. आता हे काय करते मी पहिले धुवून घेते आणि याचा किस करून घेते.
तर ही जी किसरी आहे ना ही पत्र्याची, ही लहानपणी मी खूप वेळा हाताळलेली, म्हणजे किस बनवायचा असतो ना बटाट्याचा तेव्हा, आणि अजूनपर्यंत ती चांगली तशी ती आहे पत्र्याची. पण तरी मी ह्या सर्व वस्तू कशा अशा जपून ठेवलेल्या आहे, म्हणजे वापरते मी ह्या. आता लाऊडस्पीकरचा आवाज येतो कुठं, आमच्या इथं जवळच मंगल कार्यालय, त्याच्यामुळे तिथून थेट घरापर्यंत आवाज येतो आणि तोच आवाज आहे हा.
मस्त असा किस करून मी पाण्यात ठेवलेला आहे. भाजी झालेली आहे, असं म्हणजे दोन तुकडे होत आहे. चला आता मी काढून घेते. आणि
तशा ह्या पळीच्या पापडाला आहे ना खूप वेळ लागत नाही, पण तरी पण कसं असतं डोक्यामध्ये चालू असतं पापड बनवायचे, ते वाळले पाहिजे, ह्यासाठी ते वाळायला खूप वेळ लागतो.
हा मोकळा करते.
हे एवढे मला साबुदाणे भिजत घालायचेच नव्हते, याच्यातले मला आहे ना झाकणीचे पापड बनवायचे होते. बाजारातून मी बरेचसे ते साबुदाणे पण मोजून आणले होते, ते मला बटाटा पापड करायचे आणि बटाटेसुद्धा. पण आता हे माझ्या नंतर लक्षात आलं भिजवून झाल्यानंतर, आता काय करायचं, आता पुन्हा साबुदाणे आणावं लागेल आणि झाकणीचे पापड बनावं लागतील.
प्रथम मी मोजून घेते हा, म्हणजे मला तेवढं पाणी घ्यायला.
आता मनाशीच खूणगाठ बांधली की आता की जे पापडाचं काम हे अंदाजपंच नाही, आता मोजून मापन करूनच करायचं आहे. मागच्या वेळेस पाणी जास्त झालं होतं, म्हटलं ह्या वेळेस पाणी जास्त होऊनच द्यायचं नाही, इतकं आपल्याला म्हणजे व्यवस्थित आणि काटेकोरपणे हे पापड बनवायचे.
एवढा आहे आणि याच्यापेक्षा थोडासा वर आहे.
असं थोडासा दाबलाय. तर आता हा एवढा आहे म्हणजे मग मला आता हे एवढं मी एवढं पाणी मोजून घेते. हे एक पातेलं, हे दोन, तीन, चार पातेलं घेते आणि त्याच्यातलं एक पातेलं काढून ठेवते मी. खूप मागच्या वर्षीसारखं अजिबात मी <laughs> पातळ करणार नाही आहे. आता हे चांगलं खळखळून पाणी तापवते आणि त्याच्यातलं एक पातेलं बाहेर काढते. पाणी तापते तर बाकीची तयारी करून घेते. आमच्या इकडे जिरं वापरत नाही म्हणून मी काही जिरं मी डायरेक्ट आता हे जे मिरच्या आहेत ना वाळलेल्या, या वाळलेल्या मिरच्या बारीक अशा कुटून घेते. यावेळेस अशा लाल मिरच्यांचा करणार आहे. दरवेळेस मी हिरवी मिरची टाकत असते, तर म्हटलं बघू आता असे टाकून बघूया. आपल्याला काय पोरांनी खाल्लं म्हणजे बस, छान खायला लागलं म्हणजे बस. आता याच्यातले एवढे नाही घेणार मी, पण कुटू राहिलेली आहे. खूपच बारीक झाले ते म्हणून मग मी काय केले, दोन चार जे आहेत ना ते हाताने असे चोरले, तर असे थोडेसे वाटतात, कारण दिसायला पण पाहिजे तसं त्या पापडांमध्ये म्हणून. पाणी तर तापतच आहे, किती वेळ लागतो काय तापलेलं आहे. त्याच्यातलं एक पातेलं बाजूला काढते. एवढं पाणी बाजूला काढलं एक पातेलं आणि एक तांब्या. आणि आता आहे ना यामध्ये टाकत आहे मी साबुदाणे. म्हणजे आता इथं फक्त तीन पातेलं पाणी आहे याच्यामध्ये, कारण चार पातेलं पाणी घेतलं होतं आपण. मागच्या वेळेस जशी चूक झाली तशी या वेळेस काही करणार नाही आहे. मागच्या वेळेस भरपूर पाणी टाकलं होतं आणि मग बसले आटवत, आणि त्याच्यामुळं काय आहे खाटावर मला टाकताच येईना, शेवटी वर घेऊन गेली. पण आता पण वरच घेऊन जाणार आहे. फक्त पाणी घेतलं बाजूला काढून आणि याच्यामध्ये आणखीन बटाटे पण जाणार आहे. म्हणजे एक पातेलं आपण हे जे घेतलं, हे जे एक पातेलं होतं साबुदाणे, हे एक पातेलं साबुदाणे होतं, तर त्याच्या बदली किती चार पातेलं पाणी टाकलं, त्या बदलत मी आता काय केलं एक पातेलं आणि हे एक तांब्या बाहेर काढलेला आहे. कारण कसं आहे खूप पातळ पण बरं वाटत नाही, खूप असे पातळ खूप केलं का पाणी खूप टाकलं का मग ते असे अगदी पातळ पातळ कागदावानी होतात, तर काय उपयोग नाही. आता शिजवण्याला लागन आणि शिवाय बटाटे पण टाकतात.
आता आपल्याला
हा कुठपर्यंत शिजवायचा आहे, पूर्ण ट्रान्सफर करायचा आहे, म्हणजे कसा अगदी काचेसारखा दिसला पाहिजे हा साबुदाणा, तिथपर्यंत आपल्याला शिजवत जायचं आहे.
एकदा साबुदाणा पडल्यावर इकडं तिकडं लक्ष देणंच देताच येत नाही, कारण इथंच हलावं लागतं, नाही तर खाली डागलं जातं. तर असं नाही तर थोडंफार लागतंच म्हणा. याच्यासाठी मी बारीक गॅस केलेला आहे, अगदी म्हणजे बारीक फ्लेम केलेली आहे आणि चालू आहे. हातही जातं दुखू राहिले. असं ट्रान्सफर करेपर्यंत करायचा. जेव्हा हा काचेसारखा दिसायला लागेल ना तेव्हा मग आपल्याला हे बटाट्याचा किस टाकायचा आहे, मिरची पण टाकायची आहे. आता मिरची साधारण किती घ्यायची, तर मिरची घ्यायची आपल्या आवडीनुसार. आणि हे कसं आता जर मी खाटवर टाकलं असतं तर आणखीन एक पातील आणखीन काढून ठेवलं असतं, म्हणजे एका साबुदाण्याला मी दोनच पातेलं वापरले असते, पण आता इथं तीन वापरलेले आहे. पुष्कळ झाले, एवढे पातळ पण नाही बरे वाटत. आणि सर्वात सोपे हेच साबुदाण्याचे पळी पापड. म्हणजे सोपे म्हणजे कसं हे करायला इथं आहे, फक्त तिथं टाकायचं, नुसतं पळीने टाकायचं. तसे आहे ना साबुदाणा बटाटा पापडसुद्धा आहे ना पळी पापड येतात तर बरं का. तर मी अजून कधी केलेले नाही आहे आणि हे करावा का नाही असा प्रश्न चालू आहे. तर तसे आता मला पुन्हा बनवायचे आहे साबुदाणाच बटाटा पापड, ते पण लाटूनच, फक्त लाल मिरचीचे करणार आहे आणि ह्या वेळेस मोजून करणार आहे. तसं मी कालच मोजून आणलेलं आहे रविवारचं बाजारातून. आता ह्या हलवत राहते, सारखं ढवळत राहते. खूपच अजून पातळच वाटते मला, पातळही बरे नाही वाटत. चला आता ह्या स्टेपलाच मी आता काय केलेलं आहे, यामध्ये बटाटा टाकून दिलेला आहे, बटाट्याचा किस. आणि बटाटे किती टाकायचे तर थोडंसं मी अंदाजे चार पाच टाकून देते, असं काही नाही, कारण याच्यात बटाटाही तळताना फुलणार आहे. फक्त साबुदाण्यापेक्षा कमी पाहिजेत. याच्यामुळं काय होतं, घट्टपणा पण येतो आणि शिवाय ज्या वेळेस तळला जातो ना त्यावेळेस भारी लागतं असं तो, म्हणून बटाटे टाकत असते मी किसून. तर याच्यासाठी पाच प्रमाण हे मला काही योग्य वाटलं नाही, मी पाहिलं काल, कारण तरी मी चारच घेतलं आणि त्याच्यातून एक काढलं, तीन, हे तीन सुद्धा मला जास्त वाटायला लागलेलं आहे.
कारण पातळच वाटतंय ते आणखी. अजून याच्यात मीठ आणि याच्यात हे टाकायचं राहिलेलं आहे. चला आता याच्यामध्ये मी मीठ आणि मिरची टाकून घेते, जे चिली फ्लेक्स म्हणतात, स्वादानुसार. खूप असे खारट होतील एवढं नाही करणार, असं साधारण असे बस. आणि आता खूप घट्ट होऊन नाही देत, नाही तर ते काय होतं घट्ट व्हायला सुरुवात होते. बस आता याच्यामध्ये असं टाकून दिलेलं आहे आणि झालेलं आहे. आता आता वरती घेऊन जायचं आहे याला. चला आता बरंच घट्ट झालेलं आहे. मी याच्यावर झाकण ठेवते आणि वरती कागद नेऊन अंथरते. आली होती झाडून सर्व हे घेऊन, पण काही गरज नाही पडली. झाडून ते घेऊन आली तर म्हटलं झाडायची वेळ येते आता. आता डायरेक्ट आता देते कागद अंथरून, तरी आहे थोडं झाडावंच लागेल. आणि इथं आहे ना, इथंच मला वाटतं आता मी पापड काळे होतात की काय, कारण आहे ना खाली जाळलेलं राहतं ना, ते सगळं इथं वर येतं. चला घरातून घेऊन आले पातेलं आणि आता आहे ना पटापटा टाकून देते. टाकताना आता हे पहा अगदी मस्तपैकी घट्ट पद्धतीने एक संद होऊन असं पडत आहे. जर ते पसरलं असतं तर मला पुन्हा ते आटवावं लागलं असतं, पण ते पूर्ण शिजेपर्यंत पारदर्शक होईपर्यंत तर हे एक जे पातेल्याचं माप होतं साबुदाण्याचं त्याला मी तीन हे घेतलेलं परफेक्ट होतं असं माझ्या दृष्टीने तरी, कारण ते एकदम व्यवस्थित पडत आहे. खाटेवर जर टाकलं असतं ना तर ते जमलं असतं का नाही काय माहिती, पण तिथेही खाली लवकर ऊन येत नाही म्हणून म्हटलं ठीक आहे, कारण ह्या पापडांना जास्त वेळ ऊन लागतं आणि वाळून पण द्यावं लागतं, त्याच्यामुळं मी वरतीच हे टाकायचा निर्णय घेतला. आता चला आता एक एक करून मी सर्व आता हे टाकून देत आहे आणि आता तुम्हाला दाखवते. चला आपलं आता सर्व झालेलं आहे टाकून, हे इतके झालेले आहे. तिकडून सुरुवात करायला लागत होती पण असं आता कारण इकडं सावली येते, हे राहणार आहे तसेच्या तसेच.
तर भरपूर झाले आहे. मग त्यानंतर काय, मग भांडे. आता हे एवढे भांडे पडले होते पुन्हा, मग म्हटलं आता घासून घ्या, म्हणजे कसं ही चिकट नंतर मग पुन्हा कडक होतं आणि त्याच्यासाठीच मग हे पहिले घासून घेतले आणि त्यानंतर चपाती केली आणि मग बऱ्याच उशिराने मी जेवले.
चला, दुपारचे चार वाजले आहे आणि आता ह्यांना पलटून देते. बरेचसे वाळलेले आहेत. हे इकडच्या भागाचे मी थोड्या म्हणजे दोन तासापूर्वी आली होती. हे इकडं खूप सावली होती ना, त्यामुळे इकडचे काढले तिकडं. आता तिथं पण सावली यायला लागली आहे. तसं अजून बरंच ऊन आहे, होऊन जाईन आहे की नाही. मला असं वाटलं की कागदच असा डायरेक्ट घरात घेऊन जा ह्या इथं आणि ठेवून द्यावा असा छानपैकी असं झाकून वगैरे, पण मग पुन्हा मोडतीन. तर जाऊ दे आता, सहज निघताय तर मग काय तसे वाळून जातील. तर आठवलं, साबुदाणाचा नायलॉनचा चिवडा आहे ना, असं मी बनवलेला आहे. पण कुणी खातच नाही तर काय करावं, ते अजून तसंच पडेल आहे दोन वर्षापूर्वीचा, मी तळत नाही. चला आता दिले हे सर्व पलटी करून आणि आता वाळतीन आणखीन एक दोन तास चांगले, जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत दोन तास तर राहील. चला मग काय आणले भरून मी हे लाल जे मिरचीचं टाकलेलं आहे ना आपण असं चिली फ्लेक्स, <laughs> तर छान दिसतं ते. पण आता खायला कसे लागतात आता हे तळून पाहावं लागेल, कारण मी हिरव्या मिरचीचे करेल केलेले आहेत आणि याच्यापूर्वी मी फक्त मिठाचे केलेले. तिला वाटलं मी तळायलाच आणले, लगेच आली, हजर झाली. चला मग म्हण आजचा Vlog कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण उद्याच्या.